नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 18 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक 3461 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्र 1500, जास्तीत जास्त दर 2200 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 2739 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्र 1500, जास्तीत जास्त दर 2100 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 18 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्र 1200, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 21 क्विंटल. तर मित्रांनो, पुणे पिंपरी आवक 21 क्विंटल, कमीत कमी 1300 सरसंद्र 1500, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 89 क्विंटल, कमीत कमी 1200 सरसंद्र 1400, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 659 क्विंटल, कमीत कमी 700 सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 7126 क्विंटल, कमीत कमी 900 सरसंद्र 1400, जास्तीत जास्त दर 1900 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.